नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेगारी विश्व. माणसाला कुतूहल कधी गप्प बसू देत नाही. एखादी गोष्ट नजरेस आली की त्यामागे काय गुपित असेल हे जाणून घेण्यास माणूस इच्छुक असतो. पण हे गुपित माहीत झाल्यानंतर पुढे काय याची त्याला जाणीव नसते. काही वेळा नाजूक संबंधाचे गुपित माहीत होते आणि ते जीवावर बेतते. चुकून नजरेस पडलेले संबंधही जीवावर बेततात. तिथे जाणून बुजून गुपित समजून घेतले, त्यात ते संबंध उघड करायची धमकी दिली तर मरणाला आमंत्रण दिल्यासारखी स्थिती असते. ही स्थिती अहिल्यानगरमधील एका 19 वर्षीय युवकाची झाली. त्या दिवशी पुन्हा सागर गव्हाणे आणि तो मुलगा जो त्याच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होता, ते दोघे एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून अगदी खेटून बसले होते. त्या दोघांमध्ये हसी मजाक चालल्याचे पाहून माऊली गव्हाणेच्या कपाळावर आट्या पडल्या. तो त्यांच्याकडे तिरक्या नजरेने आणि रागाने पाहू लागला. त्याचे हे पाहणे सागर गव्हाणे आणि त्या मुलाला रुचलेले नाही. ते दोघे माऊलीजवळ येऊन जाब विचारू लागले. अहिल्यानगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवरील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडीसारख्या छोट्या गावातील ही घटना. या गावात सागर गव्हाणे आणि माऊली गव्हाणे विशीतील तरुण राहतात. गावामध्ये सगळ्यांनाच बऱ्यापैकी माहिती होती की सागर गव्हाणे आणि त्या अल्पवयीन मुलांची मैत्री आहे. माऊली गव्हाणेसुद्धा हे जाणून होता, पण आता त्याला त्या मैत्रीबद्दल शंका येत होती. म्हणूनच तो आज त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होता. आणि ही बाब सागर गव्हाणे आणि त्या मुलाच्या लक्षात आल्यावर ते दोघे त्याच्याजवळ आले. सागर गव्हाणे आणि तो मुलगा माऊली गव्हाणेवर जवळजवळ डाफरलेच. काय रे, मघापासून आम्ही बघतोय, तो आमच्याकडे असा का बघायला लागलायस? त्याचे हे डाफरून बोलणे माऊली गव्हाणेला आवडले नाही. चोर तो चोर आणि वर शिरजोर असे मनाशी म्हणत तोही म्हणाला, तुम्हाला काय वाटलं रे, लय घट्ट मैत्री आहेत वय तुमची. गावाला आणि आमच्या घरच्यांना हसवत असाल, पण मला तुम्ही फसवू शकत नाही. लाज कशी वाटत नाही रे तुम्हाला? तेव्हा ते दोघेही सरपटले. तरी उसने अवसान आणून ते दोघे त्याला डाफरून बोलू लागले. काय रे, कशाबद्दल बोलतोस तू? आमची लाज कशाला काढतोस? त्यावर माऊली गव्हाणे म्हणाला, अरे अमुक अमुक ठिकाणी तुम्ही दोघं काय करत होता हे मला काय माहीत नाही होय? सांगू काय तुमच्या घरच्यांना? गावात समजलं तर शिथूक होईल तुमची आणि तुमच्या घरच्यांची सुद्धा. त्यावर सागर गव्हाणे आणि तो अल्पवयीन मुलगा एकमेकांकडे बघू लागले. अहिल्यानगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवर श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी ही एक छोटंसं गाव. या गावात सागर गव्हाणे हा 20 वर्षाचा तरुण राहतो. त्याला एक बहीण आहे. कुटुंबातील तो वंशाचा दिवा असल्याने लाडाकोडात तो वाढला आहे. सध्या तो सिटी बोरा कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाला शिकतो. गावातच एक अल्पवयीन मुलगा आहे. खात्यापित्या घरातील तो मुलगा असून घरी घरी वडिलोपार्जित शेती, वडील एक सर्व्हिसमॅन असल्याने घरातील वातावरणही मोकळे ढाकळे आहे. या मुलाशी सागर गव्हाणेची मैत्री आहे. गेल्या 1-1.5 वर्षापासून ते दोघे एकत्रच हिंडत फिरत. वयात अंतर असले तरी दोघांमधील ही मैत्री सध्या घट्ट होत चालली आहे. त्याला कारणही तसेच आहे, कारण दोघेही तरुण आहेत. खरे तर या वयात भिन्न लिंगीबद्दल आकर्षण निर्माण होते, पण त्यांच्यामध्ये मात्र समलैंगिक आकर्षण निर्माण झाले होते.
आणि हेच कारण ही मैत्री घट्ट होण्यामागचे होते. ते दोघे एकमेकांशी समलैंगिक संबंध ठेवू लागले होते. यामध्ये तो अल्पवयीन मुलगा बाई बायकी वाटणाऱ्या सागरला चांगलाच खेळवू लागला होता. ते एक समलैंगिक जोडपे झाले होते. वेळ मिळेल त्यावेळी ते एकमेकांची तृष्णा भागवत होते. गावातील लोकांनाच काय, घरातील लोकांनाही याची भनक नव्हती. या दोघांनाही वाटत होते आपणाबद्दल कुणालाच समजले नाही, म्हणून ते दोघेही बिनधास्तपणे गावात फिरत होते. पण तसे काही नव्हते. मांजर कितीही डोळे झाकून दूध पित असले तरी त्याची चाहूल कुणाला तरी लागतेच. तसेच काहीसे झाले. सागरचा एक समवयीन मित्र होता, त्याचे नाव माऊली गव्हाणे. त्याला त्या दोघांबद्दल काहीतरी कुणकुण लागलेली होती. हे दोघे कायम एकत्र कसे असतात? त्यांना कुठेतरी बाहेर जायचे असेल तर ते इतर कोणाला बरोबर का नेत नाहीत? आडवळणी व शेत शिवारात हे दोघे एकत्र काय करत असतात? याविषयी माऊलीच्या मनात शंका निर्माण होत होती. एके दिवशी त्याने पाळत ठेवून ते नेमके आडोशाला जाऊन काय करतात हे पाहिलेच. हे पाहून त्याचे डोकेच फिरले. या दोघांच्या एकत्र येण्याला ही गोष्ट कारणीभूत आहे होय, छी, असे मनातल्या मनात म्हणत तो तेथून निघून गेला होता. आपल्या समलैंगिक संबंधाबद्दल गावात कोणाला कळलं नाही, पण याला मात्र कळलं. आता तो गावात बोंबाबोंब करणार अशी भीती सागर गव्हाणेने त्या मुलाला वाटू लागली. तसे करण्यापूर्वीच माऊलीचे काहीतरी करायला हवे असे त्या दोघांनी एकमेकांशी चर्चा करून ठरवले. यासाठी काय काय करावं आणि कसं करावं याचा विचारविनिमय त्यांनी केला आणि त्यांनी एक प्लॅन आखला. यासाठी त्यांनी दाणेवाडी शिवारातील गोपाळवाडी हे ठिकाण निवडले. अल्पवयीन मुलाचे वडील एक सर्व्हिसमन असल्याने एकदा पर्यटनाला गेल्यावर त्यांनी एक धारदार तलवार आणली होती. त्या तलवारीनेच माऊलीला संपवायचे असे त्यांनी ठरवले. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार त्या दोघांनी धारदार तलवार, पोती, दोऱ्या अशा गोष्टी त्या निर्जन ठिकाणी अगोदरच आणून ठेवल्या होत्या. गुरुवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास सागर गव्हाणे आणि त्या अल्पवयीन मुलाने एका निवांत ठिकाण गाठले. त्याच्याशी चर्चा करण्याचे नाटक केले. त्यानंतर तो विषय आपण रात्री बसून मिटवून टाकू असे त्यांनी सांगितले. या चोरट्याने माऊलीला अतिशय शिताफीने सराईत असल्यासारखे सांगितले की आम्ही तुला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास टॉर्चचा उजेड तुझ्या घराकडे दाखवू. त्यानंतर तू तो सिग्नल समजून आमच्याकडे ठरलेल्या ठिकाणी ये, असे त्याला सांगून ते दोघे आणि माऊली आपापल्या मार्गाने निघून गेले. गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी माऊलीच्या घरात सर्वांनी रात्री एकत्र बसून जेवण केलं. जेवण आटोपल्यानंतर थोडा वेळ TV वगैरे बघून माऊलीने मोबाईलवरील मेसेज व्हॉट्सअप चेक केले. माऊलीचे त्या दोघांनी सांगितल्या वेळेप्रमाणे घड्याळाकडे लक्ष गेले. रात्रीचे 11:30 वाजले होते. त्याने घराबाहेर येऊन गोपाळवाडीच्या दिशेने नजर टाकली तर टॉर्चचा उजेड त्याच्या घराच्या दिशेने पडला. माऊलीला काही माहीत की ते प्रकरण मिटवण्यासाठी नाही तर माऊलीलाच मिटवण्यासाठी त्यांनी कट केला आहे. माऊली आता साक्षात यमदूतालाच भेटण्यासाठी निघाला होता.
गोपाळवाडीच्या ठिकाणी जायला माऊलीला 5-10 मिनिटं लागली. गोपाळवाडीतील ती निर्जन जागेवर असलेली खोली बाहेरगावी असणाऱ्या एका चाकरमान्याची होती. माऊली गव्हाणे तेथे पोहोचल्यानंतर ते तिघेजण जवळपासच्या झुडपांमध्ये गेले. एका बेसावध क्षणी त्या दोघांनी माऊलीला गाठले. सागरने माऊलीच्या गळ्यात गमछा टाकला. दुसऱ्याने त्याचे हात पकडले. त्यावेळी सागरने गमछाने करकचून आवळून माऊलीचा खून केला. आता त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्या अल्पवयीन मुलाने घरातून आणलेली तलवार बाहेर काढली. माऊलीच्या अवयवातून होणारा रक्तस्राव जिरण्यासाठी त्याने अगोदरच तिथे एक खड्डा खणून ठेवला होता. त्या धारदार तलवारीने त्यांनी अतिशय निर्दयीपणे माऊलीच्या शरीराचे एक एक अवयव वेगळे केले. सोबत आणलेल्या 2 पोत्यात ते भरून त्यांनी तोंडे बंद केली. खड्ड्यात सापडलेल्या रक्तावर माती लोटली. ज्या तलवारीने माऊलीचे अवयव कापले ती लपवून ठेवली. आपल्याला कोणी पाहिलेले नाही, आता फक्त या 2 पोत्यांची विल्हेवाट लावायची या हिशोबाने मध्यरात्री सागर आणि त्या अल्पवयीन मुलाने ती दोन्ही पोती उचलून घेतली. दानेवाडी शिवारातच असलेल्या विठ्ठल मांडगे यांच्या एका आड एका अशा विहिरीत मृतदेहाबरोबर दगड भरून ती दोन्ही पोती विहिरीत टाकून दिली. माऊलीचा मोबाईलही पाण्यात टाकला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी हे सर्व केले. आपल्याला कोणी पाहिलेले नाही, हे जे आपण केले त्याचा पुरावाही ठेवला नाही असे म्हणून ते दोघेजण आपापल्या घरी निघून गेले. इकडे बराच वेळ झाला तरी माऊली घरी आला नाही. त्यामुळे घरचे लोक वाट पाहत होते. मित्रांबरोबर गेला असेल म्हणून ते थोड्या वेळानंतर झोपून गेले. पण तो दुसऱ्या दिवशी आला नसल्याने माऊली गव्हाणेच्या घरच्यांनी त्याचा नातेवाईक व मित्रांकडे शोध घेतला तरी तो मिळून आला नाही. दिवस पुढे जात होते. आपण केलेला खून पचला अशा आविर्भावात सागर गव्हाणे आणि तो मुलगा निवांत होते. या घटनेला आठवडा उलटून गेला होता. त्यांना वाटले आपल्याला कोणीच पकडू शकत नाही, पण तसे होणार नव्हते. काही दिवसांनी तेथीलच एका शेतकऱ्याने विहिरीत काहीतरी पोत्यात बांधून टाकलेलं पाहिलं आणि त्यातून दुर्गंधी येत असल्याचे पोलिसांना कळवले. पोलिसांनी एका हुकाच्या साहाय्याने ते पोते बाहेर काढले तर त्यांना पुरुष जातीचा एक अवयव तुटलेला मृतदेह आढळून आला. चौकशी केली असता मृतदेह माऊली गव्हाणेचा असल्याचं सिद्ध झालं. पोलिसांनी दानेवाडीसह जवळपासच्या गावात आपले खबरे पेरले होते. तांत्रिक विश्लेषण व खबरी या सगळ्यांचा बारकाईने अभ्यास करून अखेर पोलिसांनी दानेवाडी येथील सागर गव्हाणे याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी सुरू केली, पण तो दाद देत नव्हता. अखेर पोलिसांनी 14वे रत्न दाखवताच तो बोलता झाला. सागर गव्हाणे याने आपला गुन्हा कबूल केला. आपल्याबरोबर असलेल्या मुलाचे नावही त्याने सांगितले. त्याला 18 वर्षे पूर्ण होण्यास अजून 3 महिने बाकी असल्याने तो विधी संघर्षित बालक असल्याने त्याच्या नावाची वाच्यता करता येत नाही. पण पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले. त्याला बाल सुधारगृहात पाठवले. सागर गव्हाणे याला श्रीगोंदा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी ठोठावली आहे. पोलीस कोठडीत सागर गव्हाणे याने गुन्ह्याची कबुली दिली असून तो का आणि कसा केला याची सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. धन्यवाद.